यंदा लोकसभा निवडणूक लढवणार नाही असं कळतंय. पत्रक काढून मनसेनं तशी माहिती दिली आहे. निवडणूक न लढवणारी मनसे कोणाला पाठिंबा देणार यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. निवडणूक न लढवणारी मनसे राष्ट्रवादीला पाठिंबा देणार का असा सवालही आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांबरोबर राज ठाकरेंची भेट झाली होती आणि यानंतर आता मनसेनं यंदाची लोकसभा सार्वत्रिक निवडणूक लढवणार नाही याची सगळ्यांनी नोंद घ्यावी असं म्हटलेलं आहे. आजची सगळ्यात मोठी आणि तितकीच महत्त्वाची बातमी, मनसेच्या वतीने एक प्रसिद्धी पत्रक काढण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की महाराष्ट्र नवनिर्माण सेना लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2019 लढवणार नाही आणि याची सर्वांनीच नोंद घ्यावी असं देखील मनसेनं या पत्रकाद्वारे म्हटलेलं आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांच्याकडून. विनायक, एक खूप मोठी बातमी की मनसे आता निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर पडली आहे.
स्नेहिल, बरोबर आहे. आपण जर पाहिलं तर महाआघाडीत मनसे जाणार का, मोठ्या प्रमाणात चर्चा होती, परंतु त्यावरती आता शिक्कामोर्तब झालेलं आहे. मनसे जे आहे ती लोकसभा निवडणूक लढणार नाही, परिपत्रक काढून जे आहे ते स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता मनसेचा 19 तारखेला जो मेळावा होतोय त्या मेळाव्यामध्ये नेमकं राज ठाकरे काय बोलतात हेही पाहावं लागेल, कारण अशी माहिती मिळत होती की राज ठाकरे जे आहे ते राष्ट्रवादीला पाठिंबा देऊ इच्छित आहेत आणि त्यामुळे राष्ट्रवादीला बाहेरून पाठिंबा मनसे देऊ शकतात असंही बोलले जाते. त्यामुळे आता 19 तारखेला नेमकी काय भूमिका राज ठाकरे घेतात हे पाहावं लागेल, परंतु यंदाची 2019 ची लोकसभा निवडणूक जी आहे ती मनसे लढणार नाही हे आता पत्रकाद्वारे जाहीर करण्यात आले नाही.
अगदी विनायक, खरं तर या आधी जेव्हा 2014ची निवडणूक मनसेनं लढवली होती त्यावेळेस देखील राज ठाकरे एका कार्यक्रमात म्हणाले होते की निवडणूक लढवण्यासाठी मी इंटरेस्टेड नव्हतो, परंतु आता देखील राज ठाकरे 5 वर्षानंतरही ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक नाहीयेत. नेमकं मनसेला झालंय तरी काय असा सवाल जो आहे तो मनसैनिक विचारत असतील.
बरोबर आहे स्नेहिल, मनसैनिकांना जे आहे ती ही निवडणूक लढायची होती, कारण आगामी विधानसभा निवडणूक आहेत, त्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक उमेदी पक्षाला मिळू शकते असं अनेक नेत्यांचं म्हणणं होतं, परंतु राज ठाकरेंनी जे आहे ते या निवडणुकीतून माघार घेतलेली पाहायला मिळते. त्यामुळे कुठेतरी जे मनसैनिक आहेत त्यांच्यामध्ये थोडीफार नाराजी साहजिकच निर्माण होईल, परंतु मनसेने आता ही माघार घेतल्यानंतर आता मनसे नेमकं कोणाला पाठिंबा देते का लोकसभेच्या निमित्तानं बाहेरून हे पाहावं लागेल.
अगदी धन्यवाद विनायक, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. एक मोठी बातमी आपण बघतोय, महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरे ज्या पक्षाचे अध्यक्ष आहेत ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थातच मनसे 2019च्या लोकसभा निवडणुका लढवणार नाहीये, पत्रक काढून मनसेनं तशी माहिती दिली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.